Hi friends, welcome to my channel. आज गणपती बाप्पाचा आहे 6वा दिवस आणि आजचे मोदक आहे गव्हाच्या पिठाचे साधे सोपे सरळ मोदक. आणि हे जे मोदक आहे आपण जे रोजचं गव्हाचं पीठ वापरतो चपातीसाठी त्यापासून तयार केलेले आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, एकदम टेस्टी आणि अगदी सहज करता येणारे हे मोदक आहे. कुठल्याच प्रकारची कटकट या मोदकासाठी नाही आहे. तर त्यासाठी मी एक कढई घेतली. कढई जाड बुडाची घ्यायची, म्हणजे आपल्याला जे गव्हाचं पीठ भाजायचं आहे ते अगदी खमंग भाजलं पाहिजे. आधी मी रवा घातला कढईमध्ये अर्धी वाटी आणि हा रवा बारीक आसवर भाजून घेत आहे. रवा अगदी खमंग भाजून घ्यायचा, याचा कलर जास्त बदलू नाही द्यायचा. आणि तूप न टाकताच मी रवा व्यवस्थित भाजून घेतला. भाजलेला रवा काढून घेतला आणि त्या कढईमध्ये मी जवळपास 2 ते 3 चमचे तूप घालून घेतला आहे. आणि आपलं रोजचं वापरायचं जे गव्हाचं पीठ असतं ते घातलं आहे या तुपामध्ये 1 वाटी. प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्या, अर्धी वाटी रवा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचं. या मोदकाची जी चव आहे ती फक्त हे पीठ आपण कसं भाजतो यावर डिपेंड आहे. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवून अगदी 8 ते 10 मिनटं व्यवस्थित हे पीठ भाजून घ्यायचं. अर्धवट पीठ भाजून झालं होतं, त्यामध्ये मी अजून 2 ते 3 चमचे तूप घालून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे पिठाचा जास्त कलर बदलत नाही, पण पीठ मात्र खमंग भाजून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये. खूप छान टेस्टी असे हे मोदक तयार होतात. शिवाय हे तयार केलेले मोदक अगदी महिनाभर सुद्धा घरात राहतात, पण त्याची चव एवढी अप्रतिम असते. खमंग असं पीठ हे गव्हाचं भाजून घेतलं आहे मी. रवा बारीक वापरायचा, जेणेकरून आपली जी रवा मोदक आहे ते खूप खरखरीत लागणार नाही. हा बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आणि नंतर वापरायचा. भाजून घेतलेला रवा मी आता या गव्हाच्या पिठामध्ये घालून घेत आहे, कारण रव्याला सुद्धा आपल्याला तुपामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटासाठी मी रवा आणि गव्हाचं पीठ भाजून घेतलं परत. त्यानंतर पिठी साखर घेतली आहे. रवा आणि पिठाचं जे प्रमाण आहे 1.5 वाटी, तर 1.5 वाटीपेक्षा थोडंसं कमी म्हणजे जवळपास 1.25 वाटी हे पीठ मी पिठी साखर इथं वापरलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पिठी साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. चमचा उलटा करून त्याचे जे गाठी वगैरे झाले असतील त्या फोडून घ्यायच्या आणि तयार झालेल्या मिश्रणाला एक 7 ते 8 मिनिटं झाकून ठेवायचं.
त्यानंतर यामध्ये मी थोडीशी विलायची कुटून घेतली होती, ती मिक्स करून घेतली आणि परत एकदा हे पीठ हलकंसं कोमट होईपर्यंत झाकून ठेवायचं. आपण थोडंसं यामध्ये स्टफिंग भरणार आहे, त्यासाठी मी इथं काजू घेतले होते, 8 ते 10 काजू घेतले होते. त्यामध्ये थोडी पिठी साखर घातली, व्यवस्थित मिक्स करून घेतले, थोडीशी विलायची घातली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नाही तर नाही घातलं स्टफिंग तरीसुद्धा हे मोदक छान लागतात. अगदी थोडंसं तूप घालून घेतलं या स्टफिंगमध्ये, किंवा तुम्हाला काजूच्या ऐवजी खोबऱ्याचंही सारण तुम्ही करू शकता, बदामाचंही करू शकता. त्यानंतर मोल्डला मी हलकीशी पिठी साखर लावली आणि तयार केलेलं मिश्रण मोल्डमध्ये व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये मध्यभागी होल करून तयार केलेले जे मिश्रण आहे ते दाबून दाबून भरून घ्यायचं आणि अशा प्रकारे मस्त असे मोदक तयार होतात. हे मोदक करत असताना तुपाचा वापर नाही करायचा मोल्डला, म्हणजे मोदकाचा जो मोल्ड आहे त्याला ते पीठ चिटकवून राहतं, त्यामुळे थोडीशी पिठी साखर या आपल्या जे मोदकाचा मोल्ड आहे त्याला वापरायचा आणि त्यामुळे ही जे मोदक आहे हे याला चिटकणार नाही अजिबात. अशाच प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतले. परत एक करून दाखवते. मध्यभागी होल करून घेतलं आणि तयार केलेलं स्टफिंग यामध्ये भरून घेतलं आणि वरून असा मोदक बंद करून घ्यायचा. अशाच प्रकारे बेसन पिठाचे स्टफिंगचे मोदक या आधी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर उकडीचे मोदकसुद्धा तयार करून दाखवलेले आहे. मस्त असे मोदक हे तयार होतात आणि तयार केलेले मोदक अगदी 8 ते 10 दिवसच नाही तर महिनाभरसुद्धा टिकू शकतात, कारण यामध्ये कसल्या प्रकारचा पाक वगैरे वापरलेला नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले छान असे मोदक तयार झालेले आहे आणि मोदक तयार झाले त्यानंतर आरतीची तयारी झाली आणि गणपती बाप्पाला नैवेद्य सर्व केला आहे. तुम्ही आज कुठल्या प्रकारचे मोदक केले होते आणि नसेल केले तर या प्रकारची रेसिपी तुम्ही अगदी व्हिडिओ संपल्या संपल्या लगेचच बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंटसुद्धा करा. Thank you so much.